मित्रांनो नमस्कार. चला तर आज वार झालेला आहे गुरुवार, तारीख झालेली आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, टाईम होत आहे संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहे. तर आपण आलो शेतकरी कंपनीमध्ये. चला तर आजचे बाज बाजारभाव जाणून घेऊयात, काय झालेले कोबीचे बाजारभाव. नमस्कार दादा, नमस्कार. काय आणलं होतं आज?
कोबी आणली होती.
कोबी काय भाव गेला दादा?
अठरा रुपये गेले.
अठराशे. कोणती व्हेरायटी?
डॉलर.
डॉलर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले का तुमचाच गेला आता?
जास्त काही तुमचा दाम माझाच गेला.
अजून बघू काय भाव जाते ते.
हो चालेल.
लेबल दाखवू शकता का? अशा प्रकारचं लेबल आहे मित्रांनो शेतकरी कंपनीचं. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
वेरुळे.
तालुका, जिल्हा?
नाशिक.
नाशिक. धन्यवाद दादा.
Thank you.
Variety तर माहीत असेल ना? Saint variety. काय भाव गेली? एक हजार. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, एक हजार रुपये क्विंटल गेलेला आहे. याच्या खाली पण भाव आहे का अजून?
नाही नाही, याच्या खाली नाही.
समजा हलके माल एक हजार.
हा, हजारापासून पुढे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि चांगले माल आता ऐकलं नेमकं दोन हजारपर्यंत आहे.
चांगले माल अठराशे.
अठराशे, सतराशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद. मित्रांनो कोबीची आवक पाहू शकता. आ Hello market Nashik.
काय नाव चॅनलचं? Hello market Nashik.
हो हो. कोबीची आवक आज वाढलेली आहे, तरी बघू आज काय बाजारभाव होत आहेत ते.
सतराशे रुपये, सतराशे, साडे सतराशे रुपये, साडे सतरा, अठरा, अठरा, अठरा पाच, अठरा दहा, सव्वा,
सलमान नीट पाय रे.
अरे कदर कर माल की जरा, माल क्या हो.
साडे आठ गोणे, साडे अठरा, हा पंचावन्न, ए एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे पाच, एकोणावीसशे पाच केलं का नाही मग ना?
दोन तीन ला आहे तो. ना, नाव सांग.
एकोणावीसशे पाच, दहा, एकोणावीसशे दहा, एकोणावीसशे दहा रुपये जे चोपन्न.
मित्रांनो, आजची अद्रकची आवक पाहू शकता. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत दहा हजारापासून ते बारा हजार रुपयापर्यंत क्विंटल. जसा माल जसा माल तसा भाव. कोणती व्हेरायटी दादा? हा, आणि काय भाव गेली? तेहतीसशे. ते थोडं तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
चार हजार रुपये, चार हजार रुपये दोन,
चार चार हजार रुपये क्विंटल.
चार हजार रुपये, चार हजार रुपये, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन दोन, छप्पन.
पाच हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा भाव आहे मित्रांनो.
चार हजार रुपये.
आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे, आठ हजार पाचशे, शहाऐंशी, आठ हजार सहाशे, आठ हजार सातशे, आठ हजार सातशे रुपये जे चोपन्न, आठ हजार पाच, आठ हजार दहा, साडेआठ हजार, नऊ हजार, नऊ हजार शंभर, साडे नऊ हजार, साडे नऊ हजार रुपये जे चोपन्न.
ठीक आहे, हा, पाचशे द्यायला चाल. नाव नऊ हजार दोनशे
बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, आठ हजार, आठ हजार शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, नऊ हजार, नऊ हजार शंभर, नऊ हजार दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, ए दहा हजार रुपये, दहा हजार पाच, दहा हजार पाच, दहा हजार पाच, दहा हजार पाच जे चोपन्न.
पाच, आठ हजार दोनशे पाचशे शंभर तीनशे हा आठ पाच.
ही तुमचीच आहे ना? काय भाव गेली एकदा सांगा परत. छत्तीसशे, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल मित्रांनो. शार्कोन मिरची अशा प्रकारचे माल पाहू शकता. भाव कुठपर्यंत ऐकला आज? तुम्ही कुठपर्यंत ऐकला? ठीक आहे, धन्यवाद दादा. मिरची आणली होती का? काय भाव गेला दादा? कोणती व्हेरायटी? शार्कोन. जास्तीत जास्त ना आणि कमीत कमी? धन्यवाद दादा. मित्रांनो, वालची आवक पाहू शकता. मित्रांनो, आजचे वालचे बाजारभाव झालेले आहेत तीन हजार पाचशे रुपयापासून ते चार हजार. अं, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? भाव जास्तीत जास्त
एकेचाळीस.
एकेचाळीसशे ना? ठीक आहे, धन्यवाद. जे तीन हजार पाचशे रुपयापासून ते चार हजार शंभर रुपयापर्यंत क्विंटल. नमस्कार. अहो, काय आले दादा?
वाल वाल साडेतीन हजार,
वाल काय भाव गेले आज? साडेतीन हजार. आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाले?
साडे सदोतीसशे, अडतीसशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
मागे असे भाव घ्यायचे.
मित्रांनो, अशी मेथी आणली दादांनी, ही माती लागलेली आहे. गेलेली अडीच रुपये जुडी, अडीचशे रुपये शेकडा. कोणी पण मेथी आणली मित्रांनो, अशी मेथी आणू नका माती लागलेली. या मार्केटमध्ये चांगली मेथी पाहिजे तेव्हा थोडा चांगला भाव होईल. माती लागलेला असल्यामुळे गेलेले अडीच रुपये जुडी, अशा प्रकारचा माल आणू नका. माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता.
सुकलेली आहे जुडी चांगली आहे. एक किलो पर्यंत मेथी आहे. दादा ही काय भाव गेली?
सत्तरशे.
एक हजार सातशे.
हा
एक हजार सातशे रुपये शेकडा गेली.
असं आठशे आठशे
किती गेली?
एक हजार आठशे.
एक हजार आठशे. ठीक आहे, धन्यवाद. अठराशे रुपये शेकडा. किती भाजी आणली दादा आज?
सहाशे.
सहाशे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
दोन हजार दोन हजार.
दोन हजार पर्यंत. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. ही माती लागलेली आहे व वल्ली आहे, त्याच्यामुळे हिला भाव कमी लागला. ते गेले दीडशे रुपये शेकडा, दीड रुपये जोडी. नाही नाही मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, तीनशे चारशे ग्राम आहे, गेले दोनशे पाच रुपये शेकडा, दोन रुपये जोडी. माती लागलेली मित्रांनो, पण माल चांगला आहे. ठीक आहे. हे बरोबर किती गेले दादा? चारशे किती? चारशे पाच रुपये शेकडा. पाणी लागल्यामुळे भाव कमी, जोडी लहान आहे. चारशे पाच रुपये शेकडा.
अरे इथं बुड मध्ये गेली ती, हे पाहिलं का?
हा तेच ना, माती लागेल ना, त्या माती लागेल आहे.
सगळी गेली ती, खराब झाली ना ती. हे पाहिलं माती नाही, ही खराब झाली, मुंबईला जाणार नाही मला.
मुंबईला जाणार नाही म्हणून
हा हा वल्ली झाली, पुढे नरम झाली ती.
ठीक,
इथं आपल्याला किरकोळ चालेल जाते.
किरकोळमध्ये जाईल.
मामा ना ते मालक तिकडे आहे, मी गाडीवाला आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे. ही ओली झाल्यामुळे कमी भाव लागला आहे. ही गेलेले सोळाशे रुपये शेकडा. काल ही कोथिंबीर काय भाव गेली माहिती आहे? साडेआठ हजार रुपये. अशी भेटेल तुम्ही. ओली झाली हो राजू, काय यार, ओली नव्हती ओढायची, आता पावसाळ्यात झालं नाही. सोळाशे रुपये शेकडा मित्रांनो, ओली झाल्यामुळे कमी भाव लागला होता. तर तसे गावठी कोथिंबीरला भाव आहेत. एक किलो पर्यंत जोडी आहे, माल पाहू शकता. दादा चला. हा हा मग घेतलं ना तुमचं. किती भाजी आणली होती आज?
तरी बाराशे तेराशे असेल.
बाराशे तेराशे. कुठे गाव कोणतं आपलं?
नाही का?
दहेगाव. तालुका? तालुका जिल्हा नाशिक.
दिंडोरी.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. हे किती गेली? बारा. किती जोड्या आणल्या आहेत दादा? नव्वद जोड्या, बाराशे रुपये शेकडा. ही कोणती व्हेरायटी दादा? चायना
चायना चायना नाही, रामशेठ.
रामशेज, मालव रामशेज. बाराशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, अर्धा किलो पर्यंत जोडी. धन्यवाद दादा.
मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे. काका, ही किती किलो म्हटले? काय भाव गेली? पाचशे रुपये शेकडा. ओली असल्यामुळे मित्रांनो भाव कमी आहे. अशी कोथिंबीर आहे, एक किलो पर्यंत जोडी आहे, माती लागलेली आहे, पाचशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज व्हरायटी आहे, म्हणजे चायना कोथिंबीर म्हणू आपण हिला. ही गेली पंचवीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची जुडी आहे, माती लागलेली आहे, पंचवीसशे रुपये शेकडा. सुकलेली आहे मित्रांनो, जास्त ओली नाही आहे. पंचवीसशे रुपये शेकडा, एक किलो पर्यंत जोडी. एवढा माल सुकलेला कसं काय निघाला? म्हणजे पाण्याचा डाग नाही, काही नाही, मातीचं काहीच नाही, काय?
दोन वाढवली, दोन फॅन खाली वाढवली.
हा, धुवून फॅन खाली वाढवली. ठीक आहे, धन्यवाद दादा. सिक्रेट फॉर्म्युला आहे का? बरं आहे, चांगलं आहे ना, काहीतरी मेहनत खूप आहे. चार हजार पाचशे रुपये शेकडा मित्रांनो, माल प्लस व्हरायटी चायना कोथिंबीर, एक किलो जुडी.